idli fry अगदी लहानपणापासूनच माझा हा खूप जवळचा पदार्थ आहे, खूप आवडीचा पदार्थ आहे. idli केली की idli सांबार किंवा चटणीसोबत खाण्यापेक्षा जास्त म्हणजे मला idli फ्रायच आवडायचं. अगदी पटकन आणि चटपटीत होणारा हा पदार्थ आहे. इथे मी सहा ते सात idli घेतलेल्या आहेत आणि त्याला हे असं लांब लांब शेपमध्ये कट करून घेतले. अगदी फिशसारखाच वाटतो की नाही हा शेप. यामध्ये तुम्ही आणखी दोन भाग केले तरी चालेल, जर तुम्हाला लांब शेपमध्ये आवडत नसेल तर. इथे दोन पळी तेल घेतलेलं आहे. छोट्या चमच्यानीच आपण एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं घातलेलं आहे. एक मोठा कांदा आपण बारीक कट करून घातलेला आहे. कढीपत्ता घातला आहे थोडासा, थोडंसं लसूण घालणार आहे, लसूण कट करून घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घेऊया आणि मग आता यामध्ये सगळे सुके मसाले घालूया. आता सगळ्यात आधी यामध्ये घातली हळद, थोडीशी मिरची पावडर, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हा सांबार मसाला घातलेला आहे मी एक चमचा, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घातला तरी चालेल. आमचूर पावडरमुळे त्याला एक चटपटीतपणा येतो आणि ही चटपटीत इडलीच खायला खूप छान लागते. आता सगळी idli आपण यामध्ये घालायची आहे आणि ही idli छान मसाल्यांबरोबर परतून घ्यायची आहे. या इडलीला सगळ्या बाजूने मसाल्याचं कोटिंग आलं पाहिजे. आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण इडलीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं असतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकाच बाजूला मीठ लागलं नाही पाहिजे. एक चमचा पांढरे तीळ घालायचे, हे ऑप्शनल आहेत. इडलीबरोबर हे तीळसुद्धा छान खरपूस भाजले जातात आणि त्यामुळे ही idli आणखीच टेस्टी लागते. जेव्हा हे idli fry आपण गरम गरम खातो त्यावेळी ह्याला थोडी बारीक गॅसवरती छान खरपूस भाजून द्यायची. त्याची वरची जी बाजू आहे ती थोडीशी क्रिस्पी होते आणि ती idli खूप छान वाटते खायला. नक्की ट्राय करून बघा. आता यावरनं घालायची थोडीशी कोथिंबीर. आपली idli fry तयार आहे. ही टिफिन स्पेशल idli fry तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.